पोलिसांनी काय सांगितलं?
आता सांगितलं ना, आता तुमच्या समोरच सांगितलं.
म्हणाले पोलीस?
ते सांगितलं ना, मारणार आता आम्ही.
आपण पाहिलं की Congress चे जे कार्यकर्ते varsha gaikwad Mumbai Congress चे अध्यक्ष आहेत, त्यांना भेटण्याकरता टिळकनगरच्या या संपूर्ण त्यांच्या निवासस्थानी आले असताना पोलिसांकडनं या सर्व कार्यकर्त्यांना जे आहे ते डिटेन करण्यात येताना पाहायला मिळत आहे. Congress च्या कार्यकर्त्यांना पोलीस ताब्यात घेत आहेत.
तर Congress खासदार Varsha Gaikwad यांच्या निवासस्थानाबाहेर पोलिसांचा मोठा फौजफाटा हा तैनात करण्यात आलेला आहे. त्यांना भेटण्यासाठी Congress चे काही कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झालेले होते, मात्र त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मोदींचा एकीकडे मुंबईचा दौरा होत असतानाच पोलीस बंदोबस्तावरून आता गायकवाड यांनी टीकास्त्र डागलेलं असतानाच आपण पाहतो एकंदरीतच हे वातावरण आता चांगलंच तापलेलं आहे. आज मोदींचा महत्त्वपूर्ण मुंबई दौरा पार पडतोय, मात्र याला Congress नं विरोध दर्शवलाय. मोदी विरोधी मोर्चावरून वातावरण चांगलंच तापलेलं आहे. एकीकडे कार्यकर्त्यांना मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलंय.